नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गौरीच्या फराळामध्ये तिखट आणि खारी शेव बनवून घेणार आहे. पीठ वेगळं न खलवता एकाच पिठापासून तिखट पण शेव आपण इथे बनवणार आहे आणि खारी एक नंबरची जी शेव असते ती सुद्धा आपण एकाच पिठापासून दोन शेव बनवून घेणार आहे. शेव अनेकदा बनवताना काय होतं, तळताना ती खूप तेलकट होते किंवा तळल्याच्या नंतर ती थोड्या वेळाने लगेच नरम पडते. तर असं होऊ नये म्हणून आपण यामध्ये दोन गोष्टी अशा वापरणार आहे ज्या तुमची शेव अगदी डोळं झाकून सुद्धा तुम्ही ती बनवली तरीही ती नरम पडणार नाही, अगदी संपेपर्यंत सुद्धा ती कुरकुरीत राहील. तर ते प्रमाण आपल्याला कसं वापरायचं, पीठ किती घ्यायचं, त्यामध्ये कोणतं साहित्य आपल्याला इथे घालायचं, हे सगळं आपण इथे बनवताना बघणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी एक बाउल म्हणजेच अर्धा किलो पीठ घेतलेले. अर्धा किलो पिठासाठी एक छोटीशी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, शेव कुरकुरीत तर होतेच पण तेलकट अजिबात होत नाही. थोडीशी हळद आणि हिंग लागणार आहे. शेव बनवताना अनेकदा आपण एक चूक करतो, सोडा वापरतो, पण सोडा त्यामध्ये न वापरता आपल्याला इथे पापडखार घेतलेला आहे, तो आपल्याला चिमूटभर वापरायचा आहे. इथे आपण एक मसाला बनवून घेणार आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरी आणि ओवा मी इथे एक चमचा घेतलेला आहे. मिक्सरला सगळ्यात पहिलं आपल्याला कोरडं वाटून घ्यायचं. कोरडं वाटल्यामुळे काय होतं, हे सगळं जिन्नस आहे ना ते बारीक होतं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून याची एकदम अशी फाईन पेस्ट इथे करून घ्यायची. पेस्ट करून घेतले की आपल्याला काय करायचं आहे, एक गाळणी घ्यायची आहे आणि गाळणीमधून आपल्याला हे इथे गाळून घ्यायचे. जो चोथा असतो ना तो चोथा आपल्याला इथे वापरायचा नाही, कारण आपण इथे एक नंबरची शेव जी बनवणार आहे ना त्या शेवचे जो साशा असतो त्याचे होल बारीक असतात आणि त्यामध्ये हे सगळं जिरे घेतलेले, ओवा घेतलेला, हा त्यामध्ये अटकला ना तर आपली शेव पाडायला आपल्याला खूप प्रॉब्लेम होतात. त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला हा चोथा घ्यायचा नाही, तर गाळणीने आपल्याला हा हे चाळून गाळून घ्यायचं आहे आणि फक्त याचा जो रस आहे ना तो रस आपल्याला घ्यायचा आहे. आणि हा चोथा तुम्ही भाजीमध्ये किंवा नंतर ना आपण जी तिखट शेव बनवणार आहे ना त्या तिखट शेवमध्ये आपण हा चोथा वापरू शकतो. तर इथे आपण गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला सगळ्यात पहिलं आपण काय करणार आहे, खारी शेव बनवून घेणार आहे एक नंबरची. मीठ घातलेलं आहे इथे चवीप्रमाणे अर्धा चमचा. अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये पापड खार घालायचा आहे. लक्षात ठेवा, सोडा आपण घातलेला नाही, सोडा कधीच वापरायचा नाही, फक्त पापड खार चिमूटभर घालायचा आहे. हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि अर्धे चमचे आपल्याला इथे हळद घालून घ्यायची आहे.
हे सगळं आपल्याला पाण्यामध्ये सगळ्यात पहिलं मिक्स इथे करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण बेस बेसन पिठासाठी अर्धा किलो बेसन पिठासाठी साधारणतः एक छोटीशी वाटी म्हणजेच आपले पोहे खायचे जे चमचे असतात ना ते चार चमचे असे फूल भरून आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ते सुद्धा पाण्यामध्ये खलून आपल्याला हे बेसन पीठ यामध्ये घालायचं. आता आपण शेव बनवणार आहे, एक नंबरची शेव बनवणार आहे, खारी शेव बनवणार आहे, त्यामुळे यामध्ये मी तिखट वगैरे काहीच घातलेलं नाही. तिखट शेव आपल्याला नंतर न कशी बनवायची ह्या पिठापासून ते सुद्धा आपण इथे बघणार आहे. आता आपण ही खारी शेव बनवणार आहे, त्याचं होल जे असतं ना साशाचं ते एकदम बारीक असतं, तेव्हा आपल्याला हे पीठ आहे ना लय घट्ट मळायचं नाही किंवा लय पातळसुद्धा मळायचं नाही, तर या पद्धतीने मळून घ्यायचं. म्हणजे जी शेव असते ना ती व्यवस्थित झाऱ्यामधून आपली सोऱ्यामधून आपली पडते. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी घट्टसर असं पीठ इथे खलून घेतलेले. आता इथे आपण पीठ खलून घेतलेले आहे. त्यानंतर ना बाकीची तयारी आपण इथे बघ करूया. इथे मी सोऱ्या घेतलेल्या आहे. सोऱ्याला मी आतून आणि सोऱ्याचा वरचा जो भाग असतो त्याला सुद्धा मी तेल लावून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला सोऱ्याला तेल लावून घेतलं की आपल्याला जो साचा आहे मधली जी चाळणी आहे त्या चाळणीला सुद्धा आपल्याला इथे तेल लावायचे आहे. तेल इथे मी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर ना यामध्ये एक चमचा गरम असं तेल घालून घ्यायचं आणि ते आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, शेव कुरकुरीत होते आणि तिक तेलकट अजिबात होत नाही. आता आपल्याला यामध्ये चमच्याने पीठ भरायचं. आता हे सगळं प्रोसेसने मी चमच्याने केलेले आहे, हात अजिबात आपल्याला इथे भरवायचे नाही किंवा हात त्यामध्ये घालायचे नाही. जेव्हा आपण तेलामध्ये शेव सोडणार आहे तेव्हा तेल एकदम कडक तापलेलं पाहिजे. गॅस आपल्याला इथे मोठाच ठेवायचा आहे, कुठेही गॅस आपल्याला इथे बारीक करायचा नाही आहे. जर बारीक गॅस केला आणि तेल तितकंसं तापलेलं नसेल तर शेव आहे ना तेलकट होते. तेलकट आपल्याला अजिबात बनवायची नाही, म्हणून गॅस इथे मोठा ठेवायचा. तेलाला चांगला ताव पाहिजे, कडकडीत असं तापलेलं तेल पाहिजे. दोन्ही साईडने आपल्याला इथे शेव तळून झाली की तेलाच्या बुडबुड्या पूर्ण कमी होतात, त्यावेळेस आपल्याला शेव इथे काढून घ्यायची. अशी वेड्यावरती शेव काढली की झाऱ्याचा आणि एक उलटण्याची आपल्याला मदत घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला त्याचा वेढा बाहेर काढून घ्यायचा. तर या सा या पद्धतीने आपण इथे खारी शेव जी आहे ती इथे बनवून घेतलेली बघू शकता, कुठेही सुटलेली नाही, व्यवस्थित पडली गेलेली आहे. एक नंबरची शेव अगदी याच पद्धतीने असते. यापेक्षा जर तुम्हाला ती कडक पाहिजे नसेल, असे सुळसुळीत असे वेढे पाहिजे नसेल तर पीठ इथे मात्र घट्ट घालवायचं. तर इथे आपण बनवून घेतलेली आहे एक नंबरची खारी शेव, जी आपल्याला बाजारामध्ये मिळते. आता आपण ह्याच पिठामध्ये थोडंसं पीठ घालून तिखट शेव इथे बनवून घेणार आहे, जी आपली दोन नंबरची चाळणी असते ना त्या चाळणीसाठी. तर यामध्ये मी इथे एक ते दीड चमचा आपल्याला परत एकदा चमच्याने पीठ घालायचं, म्हणजे एक छोटीशी वाटी आपल्याला यामध्ये पीठ घालायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं, थोडासा अख्खाच ओवा आपल्याला यामध्ये चोळून घालायचा आणि हे पीठ मात्र आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला घट्टसर असं इथे मळून घ्यायचं आहे, कारण सोऱ्याचा जे चाळणीची हो होल आहे ते आपले दोन नंबरचे असल्यामुळे आपण इथे जरासा घट्ट करून घेतलेले आहे. आता आपण खालची चाळणी जी आहे ना ती बदलून घेणार आहे इथे आणि दोन नंबरची लावून घेणार आहे. थाळी इथे आपण लावून घेतलेली आहे दोन नंबरची. नंतर आपल्याला यामध्ये आता चमच्यानेच पीठ भरायचं आहे आणि किंवा हाताने भरायचं, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही इथे भरून घेऊ शकता. पीठ घट्ट असल्यामुळे मी हाताने असं दाबून व्यवस्थित आपल्याला भरता येतं. आणि इथे सुद्धा आपल्याला तेलामध्ये आपण शेव सोडताना तेल चांगलं तापलेलं पाहिजे, गॅस मोठाच ठेवायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा शेव तेलामध्ये सोडतो ना तेव्हा तेलाची एक वाफ तयार होते. इथे मात्र आपल्याला जपून तेलामध्ये शेव पाडून घ्यायची. इथे थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्या की शेव उलटी करून घ्यायची आणि दोन्ही साईडने छान अशी कुरकुरीतपणा येईपर्यंत इथे तळून घ्यायची. तर तुम्हाला इथे दिसत असेल अजिबात शेव तेलकट झालेली नाही आहे किंवा शेव तेलामध्ये सुटलेली सुद्धा नाही. त्याच पद्धतीने आपण इथे राहिलेल्या बाकीच्या पिठाची सुद्धा शेव इथे बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आज आपण एकाच पिठापासून तिखट शेव कशी बनवायची आणि खारी शेव कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीत मी इथे दाखवलेली आहे. अगदी वीस पंचवीस मिनिटांमध्ये दोन्ही शेव आपल्या इथे पाडून तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करा आणि लाईक मात्र नक्की करा. तर इथे आता आपण बघूया तिचा कुरकुरीतपणा मी तुम्हाला इथे दाखवते, किती कुरकुरीत अशी खुसखुशीत झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेव अजिबात तेलकट झालेली नाही, तुम्हाला जाणवत असेल शेव तेलकट झालेली नाही. ही झाली आपली एक नंबरची शेव, खारी शेव जी पिवळी असते. आता आपण इथे तिखट शेव बघूया जी जरासा जाड असते. तर तिचा सुद्धा आवाज तुम्हाला मी इथे दाखवते आणि तोडून दाखवल्याच्या नंतर ना खाताना सुद्धा तिचा आवाज कसा येतो हे सुद्धा तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे गौरी गणपती विशेष फराळामध्ये तिखट आणि खारी शेव दोन्ही एकाच पिठापासून बनवून घेतलेले आहे. रेसिपी अगदी व्यवस्थित दाखवलेली आहे, प्रमाणबद्ध दाखवलेली आहे. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली हे कमेंट करून मात्र नक्की सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.